Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
आपली हद्द पण छोटी आहे, पण प्रत्येकाने आपण सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेतलं, प्रत्येकाने पॉझिटिव्ह गोष्टी इम्प्लिमेंट केल्या तर आपल्याकडं खरंच आपल्याकडं जेवढं आपल्या शाळा आहेत, उद्यानं आहेत, सार्वजनिक जागा आहेत, समाज मंदिरं आहेत, आपले जेवढी महत्वाची आसपासची जेवढी झाडं दिसत आहेत, आपल्याला जागा दिसत आहेत, तिथं आपण झाडं लावणं गरजेचे आहे. आणि ती झाडांचं संवर्धन करणं पण काळाची गरज आहे. महानगरपालिकेमार्फत, आमच्या मार्फत तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी झाडाचं रक्षण करायचं आहे, झाडं लावायची आहेत, झाडाचं संवर्धन करायचं आहे. धन्यवाद. धन्यवाद. आमदार साहेब आपल्याला पर्यावरण दिनानिमित्त शुभेच्छा देतील. कृपया त्यांना विनंती करतो की आपण आमदार साहेबांनी विद्यार्थ्यांना, कर्मचाऱ्यांना.
आज वर्ल्ड परिवहन दिन है. आज पूरे देश भर में सभी जगह पे झाड़ लगाए जा रहे हैं, परिवहन के लिए इम्प्रूवमेंट की जा रही है. अभी अभी हम लोग आज उल्हासनगर में जो बड़े में बड़ा प्रोजेक्ट है एंटीला रीजेंसी, वहाँ पे झाड़ लगा के आए और वहाँ पे बायोगैस का एक प्रोजेक्ट का भी उद्घाटन किया. साथ साथ में आज कारपोरेशन के तरफ से यहाँ पे भी झाड़ लगाए जा रहे हैं और आप लोग को भी मालूम होगा परिवहन दिवस का. तो आज ये शहर में हम लोग झाड़ लगा के शहर को क्लीन उल्हासनगर, ग्रीन उल्हासनगर जो हम लोग शुरू से नारा दे रहे हैं, आज उसमें सभी लोग सहभागी हुए हैं. मैं आप सबको धन्यवाद देता हूं जो इतने बड़े टाइम से आप लोग यहाँ पे वेट करके सब लोग के कहने पे आज आप लोग भी शहर में मैसेज देने के लिए यहाँ पे सब जमा हुए हैं. मैं आप सबको धन्यवाद देता हूँ. जय हिंद, जय भारत.
पर्यावरण दिनाचे औचित्य साधून धक सहा शून्य पाच दोन हजार पंचवीस पासून सन दोन हजार पंचवीस करिता राज्यातील नागरी स्थानिक स्वराज्य संस्था क्षेत्रात वृक्षारोपण मोहीम राबविण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. त्या अनुषंगाने पर्यावरण संवर्धन, प्रदूषण नियंत्रण व हरित उल्हासनगरच्या दिशेने वाटचाल करण्याच्या उद्देशाने नागरिकांमध्ये पर्यावरणीय जाणीव निर्माण करणे, वृक्षारोपणाचे महत्त्व अधोरेखित करणे व शहरामध्ये हरित क्षेत्रात वाढ घडवून आणणे या हेतूने उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने एक विशेष वृक्षारोपण व वृक्षदिंडी कार्यक्रमाचे आयोजन सहा शून्य पाच दोन हजार पंचवीस रोजी महापालिका मुख्यालयात माननीय प्रशासक तथा आयुक्त मनीषा आवाळे यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री अजय साबळे, सहा आयुक्त पर्यावरण जनसंपर्क, उल्हासनगर महानगरपालिका यांनी सर्व उपस्थित मान्यवर, अधिकारी, कर्मचारी, शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी यांचे स्वागत केले व पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व, पाण्याची बचत, प्रत्येक नागरिकाने झाडे लावावी, प्लास्टिकचा वापर टाळावा आणि पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारावी. तसेच वाहन विभागाने जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहने चालविण्यावर भर द्यावा असे आवाहन केले व निर्मल फाउंडेशन व आस्था बहुउद्देशीय संस्था उल्हासनगर वजा चार यांनी सदर कार्यक्रमात वृक्षरोपे पुरवून सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार व स्वागत करण्यात आले. पर्यावरण विभाग प्रमुख श्री दत्तात्रय जाधव यांनी सर्व उपस्थितांसह हरित शपथ घेतली. त्यानंतर उल्हासनगरचे माननीय आमदार श्री कुमार आयलानी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून महापालिकेच्या मुख्य प्रांगणात वृक्षारोपण करून कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. पर्यावरणाचे संरक्षण ही आपल्या सर्वांची जबाबदारी असून प्रत्येक नागरिकाने झाडे लावून त्यांचे संवर्धन करण्याचा संदेश माननीय आमदारांनी शहरवासियांना दिला. त्यानंतर वृक्ष दिंडी उल्हासनगर महापालिका मुख्यालयातून सातशे पाच गार्डन, गोलमैदान, चारशे चव्वेचाळीस गार्डन, नाना नानी पार्क समोर सपना गार्डन व परत महापालिका मुख्यालयाच्या मार्गाने काढण्यात आली व शहरातील विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमास उल्हासनगरचे आमदार माननीय श्री कुमार आयलानी, महापालिका अतिरिक्त आयुक्त श्री किशोर गवस, उप आयुक्त श्री दीपाली चगल, उप आयुक्त डॉक्टर विजय खेडकर, सहा आयुक्त पर्यावरण जनसंपर्क श्री अजय साबळे, पर्यावरण विभाग प्रमुख श्री दत्तात्रेय जाधव, मुख्य बाजार निरीक्षक श्री विनोद केणे, विधी विभाग प्रमुख श्री राजा बुलानी, मालमत्ता व्यवस्थापक श्री विशाखा सावंत, माजी महापालिका सदस्य श्री राजेश वधरिया, उल्हासनगर भाजपा अध्यक्ष श्री महेश सुखरामानी तसेच महापालिकेतील इतर अधिकारी, कर्मचारी व शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी उपस्थित होते.
झाडे जगवा.